काळेश्वरी. ताईचं नाव सांगा संपूर्ण.
ज्योती ज्योती ज्योतिराम यादव.
ज्योती ज्योतिराम यादव.
ज्योत
ज्योतिताई ज्योतिराम यादव, राहणार चाकण. यांचं मूळ गाव आहे डिक्सकळ.
डिक्स
डिस्कळ मोहोळ तालुक्यामध्ये डिस्कळ गाव आहे.
मोहोळ तालुका डिक्स डिक्स
तर ते राहायला चाकणमध्ये आहे. आणि माझे शिष्य अश्विनी उर्फ राणी, नाही राणी जगदाळे, तसं काय नाव आहे पण राणीच नाही, राणी संपत जगदाळे.
राणी जगदाळे. जगदा राणी राणी संपत जगदाळे.
तर राणीताईंनी त्यांना या ठिकाणचा गायडन्स दिला आणि राणीची गेनमाळ झालेली राणीताईची. आणि सगळं आहे का चांगलं गेनमाळ झाले तर तर व्यवस्थित आहे असं त्या सांगतात <laughs> आणि व्यवस्थित आहेच.
हम्म, व्यवस्थित आहे सगळं.
आणि आता त्यांनी दादांना सांगितलं की बाबा तुम्हाला काय त्रास होतो तर चला पप्पांकडे जाऊ. तर ह्या ठिकाणी आल्यावर त्यांच्या मंडळीचं वारं आलं आणि बाकीची वारी बंद होती ती पण मोकळी झाली. आणि आज आता आपण परीक्षा घेत आहोत. तर परीक्षा आपली एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि सर्वांना ही पद्धत माझी आवडत असेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि ह्या साध्या पद्धतीने आपण कार्यक्रम करतो, साधी पद्धत घेतो. बरेच जण म्हणतात तुम्ही देवाची प परीक्षा कशी घेता, तर देवाची परीक्षा नाही घेत आपण, पण आता ही परंपरा पडत आली ना की बाबा लिंबू ओळखायचं, रास ओळखायची, ही परंपरा चालत आलेली आहे. तर ती परंपरा जर आपण नाही केली तर मग इतर लोक म्हणतात की मग वारं खरं कसं काय. तर त्यासाठी समजा जरी विज्ञान म्हणत असेल की वारं हे खोटं आहे किंवा वारं हे नसतं, हा मानसिक आजार आहे किंवा मानसिक विकार आहे, तर मी पण त्या गोष्टीशी सहमत आहे. जरी मानसिक मानसिक आजार असेल, काहीतरी मानसिक हे असेल, विकार असेल, पण ज्यावेळेस आईसाहेबांचं आनंदाने ते व्यक्ती त्या तालासुरात खेळती त्यावेळेस तिच्यावशी जे व्हायब्रेशन असतं ते पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तयार होतं आणि त्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमध्ये ती व्यक्तीच्या मनामध्ये आईसाहेबांबद्दल तेवढं चैतन्य निर्माण होतं आणि ते चैतन्य आईसाहेबांबद्दल ती जी व्यक्ती ज्या देवी देवतांची भक्ती करते आणि त्या भक्तीबद्दल आणि त्या देवी देवतांबद्दल चैतन्य निर्माण होऊन ते आनंदाने त्या देवीचं नाव घेऊन खेळत असते. आणि ज्यावेळेस आपण अशी परीक्षा घेतो त्यावेळेस पण तिच्या मनात एक पॉझिटिव्ह आतून येतं की नाही ह्या ठिकाणी हे लिंबू आसन किंवा ह्या ठिकाणी माझं नावाचे कागद लिहिलेलं आसन, तर ते चैतन्य आतून जागृत होत असतं, ते आपली भक्ती आणि मनापासून असणाऱ्या श्रद्धेवरती. तसं आज ताईची परीक्षा घेतोय ज्योतिताई ज्योतिराम यादव. तर आज बघू ताईची भक्ती किती आहे, कुठपर्यंत आहे आणि आजपर्यंत सर्वांच्या परीक्षा घेतल्यात. मला वाटलं की आता हे परीक्षाच्या योग्यतेचं आहे, त्यावेळेस आम्ही परीक्षा घेत असतो, कारण त्या व्यक्तीची भक्ती आणि श्रद्धा किती आहे त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या विचारातून आपल्याला कळत असते. कारण जे व्यक्ती खरं मनापासून सेवा भक्ती उपासना करते ती शांत असते, त्यांचे विचार चांगले असतात. हा आकाश घरी गेला की मार ना गप्पा. हा, तर त्यांचे विचार चांगले असतात. जरी त्या व्यक्तीला राग येत असला तरी राग पण तेवढा असतो आणि प्रेम त्याच्यापेक्षा डबल असतं. तर अशीही असणाऱ्या व्यक्तींना आईसाहेब लगेच रास ओळखायला मदत करतात आणि तिकडं त्यांचं मन भावना ओढून नेत असतात. तर अशा पद्धतीने हे ज्याच्याकडं आईसाहेबांचं मनापासून भक्ती श्रद्धा आहे त्यांची प परीक्षामध्ये लगेच पास होतं. काही वेळेस जर समजा चुकीचं उच्चारलं तर गुरुंनी त्यांना काय मंत्र देऊन अजून उपासना भक्ती करायला सांगायची असती. ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे साडेतीन ते साडेपाच हा ब्रह्ममुहूर्त असतो. तर ह्या ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी लवकर उठून आईसाहेबांची पूजा करून, घरातली देवांची पूजा करून आंघोळ करायची, पूजा करायची. पूजा जर शक्य नाही झालं तर समयतली शिळी वात समयचं आणि देवाच्या अंगावरची शिळी फुलं ही बदली करायची आणि आपल्याला गुरुनी जो काय कानात मंत्र दिला असेल त्या मंत्र जप करायचा, किंवा आपण आपल्याला कोणताच मंत्र नसेल तर आपण आईसाहेबांची फक्त आराधना करायची. एक दहा पंधरा मिनिटं एका जागेवरती शांत बसून पहा, ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही केलेली पूजा, तुमची केलेली साधना ही डायरेक्ट देवाशी कनेक्ट होत असते आणि लवकर आपल्याला त्याच्यातून पॉझिटिव्ह आनंदमय रिझल्ट मिळत असतो. आता ते हलवा एकत्र इथं टाका. हां, ते तांदळाचं घ्या इकडं. आई काळूबाई जगदंबे आई साहेब सगळा मार्ग बाळकांचा आज या ठिकाणी सगळा मोकळा होऊ द्या. आधी माझी अशी काय केली चिठ्ठी. चला आता काय बदली बिदली करायचं असेल तर बदली करा. हम्म? तरी करा, परत नको हे करा, करा एक दोन बदली करा. चल राणी ये तू पुढं बाळा, तू त्यांना मार्ग दाखवलाय, तू पण बदली कर. चल.
या. अजून करायचं का त्यांना बदली करायला लावायचं का? बास बस ना, चालतंय चला.
बस.
हां, वताय त्या का त्याच्यावर ढिगारा करायचा. हां चला, आता आपण मीच वततो. सांग लावून लावायचं हे का ना,
हम्म.
ते झालं की लवकर कार्यक्रम करायचा. हा हम्म?
चालेल.
हा तर म्हणा, <laughs> कारण कार्यक्रम करायला खर्च होतो.
चालतं म्हणा.
आता चांदी पण खूप महाग झालेली आहे. एक लाख दोन हजार रुपये किलो चांदी झाले, परत मजुरी. त्यामुळं गोरगरिबाला आता ते दिवी करणं हे भरपूरच शक्य झाले. सोनं तर त्याहून महाग झालेलं आहे, पण यथाशक्तीनुसार आपल्या लहान मुखवटा केला तरी होतोय. आणि आईसाहेब सगळं आपल्याकडून ते करून घेत असतात. पानं दे पहिले. आधी मायाशक्ती जगदंबा रेणुका. मी लावतो तिकडं, एसी बंद करतो. पेटवा, बोलवत आईला. काडपिटी खिडकीत टाका, उठा.
हॅलो
हा आंबाबाई, येडाई, काळूबाई,
हॅलो
तिथं व्हा बाळा, सगळ्या याच्यावरती वा.
हॅलो.
हा
हा आंबा येडू दोघी बहिणीला पदर वाऱ्याला जाय आना भाषाने मारलाय दानगाने पान जुळजुळ. येडू दोघी बहिणीला पदर वाऱ्याला जाय, मारलाय.
मारला पान जुळजुळ. बाई बहिणीला पदर वाऱ्यानं जाय, कशाने मारला गंगान पान जुळजुळ. हा सुंदरजी हरवादी मला गवतला फौजी मारला
आई डोळे उघड करून खेळ, नेत्र उघडी कर आई, आईच्या डोळ्यात डोळे घालून खेळ. हा, आणि नावाची गर्जना करून उचल बघ खाली बसून. हा
अवलिंबू लावले राशीचा, लिंबू लावले राशीचे,
दाखवा तिकडं, इकडं पण दाखवा. जोरात गर्जना कर आई.
आई राजा उदे उदे.
उदे उदे सत्य आईने उचललं, टाळ्या वाजवा. बरोबर उचलले. या आजी परीक्षा आई साहेबांनी दिली. खेळ आहे आनंदाने उभे राहा.
आई अंबाए अरे धावले आबाये
आर्यन.
येडाई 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 येडासरीचा उधव गळ्यातलं पडलं का?
येडायचं घ्या.
गळ्यात
लाडाची गौरी आंब्याच्या झाडाची.
कराय गर्जना
आई येडेश्वरी जाऊ दे.
उधे उधे. मला हार नव्हता का मला घालायला तिकडं?
फुले.